जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय करून पहा. एक. दररोज घरात श्रीसूक्त पठन केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते. घरातील सुखशांती आणि धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा होतो. तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभही होतो. दोन. नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्रीगुरुचरित्रातील दहावा अध्यायाचे पठण करा. तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असल्यास श्रीनवनाथ ग्रंथाचा तिसरा आणि श्रीगुरुचरित्रातील चौदावा अध्याय दोन वेळेस वाचा. तीन. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते. मनातील भीती नाहीशी होते. स्वामी समर्थांच्या शक्तीची जाणीव होते. चार. श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचे पठण केल्याने आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते. अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते. पाच. नि शंक हो, निर्भय हो, मना रे प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरतू गामी अशक्यही शक्य करतील स्वामी. एक. स्वामींच्या या मंत्राचे पठण केल्याने जीवनात सुख येते. आर्थिक चणचण संपते, घरातील कलह थांबतो, विद्यार्थ्यांना यश मिळते. त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते. म्हणा श्री स्वामी समर्थ.